नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, सध्या पंतप्रधान मोदीजींच्या निवृत्तीविषयी जोरदार चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा काही थांबण्याचं नाव घेत नाही आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 75नंतर स्वतः स्वेच्छानिवृत्ती घेतील आणि समजा अगदी आत्ताच नाही तरी 2026-27ला कधीही ते निवृत्त होऊ शकतात, असं अनेक माध्यमांमध्ये अशी चर्चा सुरू आहे. परंतु समजा त्यांनी अगदी 27ला 26-27ला नाही घेतली निवृत्ती, तर 29ला मात्र निवृत्ती घेणार असं सर्वांचंच मत बनून गेलेलं आहे की मोदीजी स्वतःहून 2029ला आपली निवृत्ती जाहीर करतील आणि निवृत्ती जाहीर करता करता कदाचित आपला वारसदार निवडतील का, वारसदार घोषित करतील का, असंही बोललं जातं. आणि जर वारसदार त्यांनी जर निश्चित केला किंवा ठरवला, घोषित केला, तर ते कुणाला घोषित करतील, ते वारसदार म्हणून कुणाचं नाव जाहीर करतील, ह्याविषयी एक चर्चा सध्या सुरू आहे, विचार सुरू आहे की आता फडणवीस किंबहुना संघाच्या मनात कोण आहे की मोदींनंतर पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असावा, तर पंतप्रधानपदी कोण विराजमान व्हावं, तर संघाच्या मनात एक फडणवीस नाव अग्रक्रमाने, एक नाव फडणवीस, दुसरं नाव गडकरी आणि तिसरं JP Nadda. कारण तिघेही संघाचे स्वयंसेवक आहेत. राजनाथ सिंगांचा तोपर्यंत प्रश्नच येत नाही आहे, कारण राजनाथ सिंग हे तोपर्यंत 75च्या पलीकडे होणार आहेत, त्यामुळे त्यांचा प्रश्न काही येत नाही. त्यामुळे आत्ता मुख्य नाव इथं येणार आहे ते ह्या फडणवीस, गडकरी, JP Nadda यांचीच येणार आहेत. अमित शहा आणि योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, ही दोन्ही नावं जी आहेत ती संघाच्या मनातली नाही आहेत. संघाच्या मनातली दोन्ही नावं नाही आहेत, कारण संघाचं अनुशासन किंवा संघाची सगळी कार्यपद्धती या दोघांना मान्य होईलच असं नाही आहे. त्यामुळे हे दोघेजण जे आहेत ते संघाच्या मनातले पंतप्रधान नाही आहेत, उमेदवार नाही आहेत. मग आता मोदीजी मात्र संघाला हवे तसे काही प्रमाणात तरी संघाने ॲडजस्ट केलं, तडजोड केली. याचं कारण 14 सालापर्यंत 9 ते 14 ह्या काळात भाजपची स्थिती एकदम वाईट झालेली होती. देशभरामध्ये भाजपचे खासदार कमी, 2009 साली एकदमच कमी निवडून आले होते आणि सत्ताही कुठे दिसत नव्हती, चिन्ह सत्ता लवकर येईल असंही चिन्ह दिसत नव्हती. त्यामुळे त्यांनी मोदींसारख्या एका लोकप्रिय लोकनेत्याला आणि आक्रमक प्रवृत्तीच्या लोकनेत्याला त्यांनी संघानेच पुढं आणलं, पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवलं सर्वसंमतीने.
तर आता त्यामुळे तरी संघाला केवळ भाजपची सत्ता काही करून आपल्या परिवारातला घटक, एक घटक भाजप हा आणि त्याची सत्ता म्हणून काही करून आणणं तरच आपली काही प्रमाणात विचारधारा राबवता येईल असं एक संघाची ठाम धारणा असल्यामुळे त्यांनी मोदीजींचं नाव हे पुढं केलं की काही करून सत्ता आणणं, भाजपची सत्ता आणणं. आणि त्याप्रमाणे संघ त्यात यशस्वी झाला. मोदीजी सत्तेवर आले, मोदीजींची सत्ता आली, गेल्या 11-12 वर्षे मोदीजी पंतप्रधान आहेत. तर आता जेव्हा संघाला ठरवण्याची वेळ येईल पंतप्रधान कोण करावं मोदीजीनंतर, तर संघ फडणवीस, गडकरी आणि JP Nadda यांचीच नावं घेणार आहे. त्यातलं पहिलं नाव फडणवीस. परंतु मोदींच्या पुढे जरी संघाला किती संघाची अनुशासन पद्धती मोदीजींना प्रिय असली तर ती तितकीच आहे, एका विशिष्ट मर्यादेपलीकडे नाही. मोदीजी संघाचं सगळंच काही ऐकतात असं नाही, एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ते ऐकतात किंवा ऐकतील, त्या पलीकडे संघाचं ते ऐकत नाही, ते ऐकणार नाहीत. ह्याच्याकडे ते स्वयंभू नेते आहेत, त्यांचं स्वतःचं एक स्थान आहे, ते लोकनेते आहेत, त्यांची प्रतिमा आता जागतिक ख्याती, त्यांची जागतिक ख्याती, त्यांची प्रतिमा त्यांची आहे, त्यांना मोठं वलय आहे त्यांच्या भोवती आता. त्यामुळे ते संघ सगळंच म्हणजे त्याला होला हो करणारे नाही आहेत, ते स्वयंप्रतिभावान आहेत, स्वयंप्रज्ञावान आहेत. त्यामुळे आता संघ सांगेल, सुचवेल त्यालाच मोदी हो म्हणतील असं होणार नाही आहे. मग मोदीजी कुणाचं नाव सुचवू शकतात? तर मोदीजींचे बघा आता गेले 30-35 वर्षापासून मोदीजी गुजरातच्या राजकारणात, नंतर केंद्राच्या राजकारणात म्हणजे पंतप्रधान पदावर आहेत. आधी गुजरातच्या म्हणजे मुख्यमंत्रीपदी होते 10-15 वर्ष, एकूण म्हणजे 30 वर्ष होतात. ह्या 30 वर्षामध्ये त्यांच्याजवळ कोण असेल सगळ्यात जवळचा कार्यकर्ता तर अमित शहा. अनेकांचे अनेक कार्यकर्ते, जवळचे नेते, जवळचे सहकारी फुटलेले आहेत. अगदी शरद पवारांचे बघा, सुधाकरराव नाईक जवळचे सहकारी त्यांचे होते, कधी काळची त्यांचे खास विश्वासू होते. अनेक जणांची नावं घेतले. प्रफुल्ल पटेल हे शरद पवार साहेबांचे खास विश्वासू होते. दत्ता मेघे हे जवळचे सहकारी होते. नंतर ते राहिले का कार्यकाळानंतर शरद पवारांचे जवळ ते राहिले का? नाही राहिलेले. हीच गोष्ट राजीव गांधींच्या बाबतीत म्हणता येईल. VP Singh Rajiv गांधींचे जवळचे सहकारी होते सुरुवातीच्या काळात, अगदी घनिष्ठ संबंध होते. नंतर राहिले का? नाही राहिले. एका 10, 15, 20 वर्षानंतर राहिलेले नाही आहेत ते. किंबहुना इकडे आपण बघितलं नरसिंहरावांच्या काळात नरसिंहरावांकडनं एक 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 कार्यकर्ता नेता फुटत गेला, लांब होत गेला. राजेश पायलट असतील, अर्जुन सिंग असतील, नारायण दत्त तिवारी असतील, एक एक नेता लांब होत गेला, जाफर शरीफ असतील. त्यामुळे परंतु ह्यांचं जे आहे मात्र नरेंद्रभाई मोदींचं की त्यांच्याजवळ अमित शहा गेले 30 वर्षाजवळ टिकून आहेत. हे दोघांमध्ये कुठलाही दुरावा आलेला नाही आहे, दोघांमध्ये कुठलाही समज गैरसमज निर्माण झालेली आहे, संभ्रम निर्माण झालेली आहे किंवा किंबहुना एखाद्या विषयावरून संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं नाही किंवा अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं नाही. ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे अजूनही दोघांचे संबंध जे आहे ते परस्पर विश्वासाचे, सौहार्दाचे संबंध आहे, समन्वयाचं नातं आहे. त्यामुळे मोदीजी कोणाचं नाव सुचवतील किंवा वारसदार मग कुणाला घोषित करू शकतात, तर अमित शहा यांनाच. हे 100% की मोदीजी मात्र संघाचं न ऐकता जेव्हा कधी ते निवृत्त होतील तेव्हा त्यांच्या मनातला पंतप्रधान किंवा भावी वारसदार हा अमित शहाच असणार आहे. अमित शहांचंच ते नाव सुचवणार आहे. ते फडणवीसांचं नाव सुचवणार नाहीत, गडकरींचं नाव सुचवणार नाही, JP नड्डांचं नाव सुचवणार नाहीत आणि संघाचं मत घेतील, परंतु संघाला ते असं स्पष्ट शब्दात सांगू शकतात किंवा समजावू शकतात की अमित शहा पंतप्रधानपदी असणं कसं गरजेचं आहे. आता ह्या पुढचा एक मुद्दा, मोदीजी अमित शहाचं नाव सुचवतील, इकडे संघ फडणवीस आणि देवेंद्रजी फडणवीस आणि नितीन गडकरींचं नाव सुचवू शकतो किंवा हे दोघंही सोडून नाईलाज म्हणून JP नड्डांचं नाव सुचवू शकतो. परंतु एवढ्यावर थांबणार नाही आहे विषय. योगी आदित्यनाथ आहेत, तेही एक प्रतिमा, तेही व्यक्तिमत्व स्वयंभू आहे, स्वयंभू प्रतिमेचं व्यक्तिमत्व आहे, वलयांकित व्यक्तिमत्व आहे. अख्ख्या देशामध्ये त्यांना मोदीजीनंतर लोकप्रियता आहे, अफाट लोकप्रियता त्यांची आहे. ते लोकनेते आहेत. आजच्या घडीला मोदीनंतर राहुल गांधी या दोघांनंतर तिसऱ्या क्रमांकाचा लोकनेता देशामध्ये कोण असेल तर योगी आदित्यनाथ आहे. त्यामुळे योगी आदित्यनाथ जोर करू शकतात आणि ते संघाचंही म्हणणं काही स्वीकारणार नाही, मान्य करणार नाही. त्यामुळे योगी आदित्यनाथ जोर करू शकतात आणि त्यांनी जर जोर केला 29 साली पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये तर त्यांना मागे सारणं मात्र संघालाही जमणार नाही आणि अमित शहानाही जमणार नाही, कुणालाही जमणार नाही. ह्याचं कारण त्यांची लोकप्रियता ही दिवसेंदिवस वाढत आहे. अर्थात मोदीजींचे खरंच वारसदार म्हणून शोभून दिसतील का हा वेगळा विषय आला की मोदीजींकडे असणारी राजकीय समज, राजकीय प्रगल्भता, वैचारिक प्रगल्भता, मोदींची जी प्रतिमा आहे, समजूतदारपणा, समंजसपणा, हा सगळा भाग एक आणखीन वेगळा आहे. की मोदीजींकडे किती मोठी प्रगल्भता आहे, एक प्रगल्भ नेता म्हणून मोदीजींची वाटचाल आहे, जागतिक स्तरावर त्यांची अशी प्रतिमा आहे. त्यामुळे त्या बाबतीत योगी आदित्यनाथ हे वेगळे असले तरी लोकप्रिय आहे. त्यांची लोकप्रियता मात्र अचाट आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. त्यामुळे 2029 साली मोदीजींच्या मनात जरी अमित शहा पंतप्रधान पदावर बसणार असले, वारसदार म्हणून घोषित करणार असले, किंबहुना संघाच्या मनात फडणवीस आणि गडकरी असले, JP Nadda असले, तरी त्या काळात जर त्या स्पर्धेत उतरायचं ठरवलं योगी आदित्यनाथ यांनी, तर योगी आदित्यनाथ यांना कुणीही रोखू शकत नाही. मग मात्र 29 साली पंतप्रधान योगी आदित्यनाथ होऊ शकतात, कारण त्यांना कुणीही आव्हान देऊ शकत नाही. ह्याचं कारण ते स्वतः लोकनेते आहेत, त्यांच्या पाठीशी लोकांचं पाठबळ आहे, जनतेचं, सामान्य माणसाचं पाठबळ आहे. आणि संघ कितीही म्हटलं तरी, संघाला कितीही म्हटलं तरी मर्यादा आहे. बहुजन समाज किंबहुना सामान्य माणूस हा संघाकडे किती आहे, हे पाठबळ संघाकडे किती आहे, तर लोक पाठबळ हे संघाकडे विशिष्ट मर्यादेपर्यंतच आहे, त्याच्या पलीकडे नाही. त्यामुळे योगी आदित्यनाथ थेट रस्त्यावरची लढाई खेळू शकतात. लोकांना, सामान्य माणसांना, हजारो लाखो लोकांना स्वतःच्यासाठी, स्वतः पंतप्रधान बसण्यासाठी रस्त्यावर आणू शकतात, ह्याची संघाला जाणीव आहे. आणि संघालाही किती गोष्ट कोणती, किती गोष्ट ताणावी, किती ताणावी ह्याची कल्पना आहे. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशात पंतप्रधान मुख्यमंत्रीपदी योगी आदित्यनाथ संघाला बसवायचं नव्हतं, तरी पण योगी आदित्यनाथ हे स्वतःच्या हिमतीवर बसले, स्वतःच्या ताकदीवर बसले योगी आदित्यनाथ हे. तशी स्थिती ही 2029 साली होऊ शकते मोदीजींच्या निवृत्तीनंतर. त्यामुळे संघाच्या मनात फडणवीस किंवा गडकरी असले, मोदीजींच्या मनात अमित शहा असले आणि मोदीजींच्या मनात अमित शहांचंच नाव असणार आहे हे नक्की. पण तरीही देखील योगी आदित्यनाथ हे जर स्पर्धेत उतरले, ह्या शर्यतीमध्ये उतरले, त्यांनी माघार घेतली तर विषय मोकळा होईल. परंतु त्यांनी जर माघार घेतली नाही, शर्यतीत उतरले तर त्यांना पंतप्रधानपदी बसवण्यापासून कुणीही अडवू शकत नाही, रोखू शकत नाही. एवढी त्यांची त्यावेळी एवढी त्यांची प्रचंड ताकद असेल, लोकप्रियता असणार आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.